मित्र नमस्कार. आईचेच दुसरे रूप म्हणजे ताई. तिचेच महत्त्व या कवितेत वर्णिले आहे. चला तर, शीर्षक आहे ताई. आईसारखीच असते ती माय. आईसारखीच असते ती माय, लाडाची आपले असे ते ताई. आई बापाची काळजी व्हाय, रडवून जाते सर्वांना धाय धाय. आई बापाची काळजी व्हाय, रडवून जाते सर्वांना धाय धाय. असली जरी ती सासरी, घरच्यांना ती कधी न विसरी. असली जरी ती सासरी, घरच्यांना ती कधी न विसरी. दोन्ही घरच्या काळजीपरी, चित्त नसे तिचे थाऱ्यावरी. चित्त नसे तिचे थाऱ्यावरी. भाऊ बहिणींचा व्हायचा कलह, नंतर मात्र सतावतो विरह. भाऊ बहिणींचा व्हायचा कलह, नंतर मात्र सतावतो विरह. आठवण येता डोळ्यांना प्रलय, ताईच्या नावाचं असं आहे वलय. आठवण येता डोळ्यांना प्रलय, ताईच्या नावाचं असं आहे वलय. बाबांची असते राजकुमारी, आईचा सल्ला ती मानी संसारी. बाबांची असते राजकुमारी, आईचा सल्ला ती मानी संसारी. कायमच रडवते तिची ही दुरी, नसीबीच तिच्या ही मजबुरी. कायमच रडवते तिची ही दुरी, नसीबीच तिच्या ही मजबुरी. अशी ही बहिणीची वेडी माया, आईचीच असते तिच्यावर छाया. अशी ही बहिणीची वेडी माया, आईचीच असते तिच्यावर छाया. कुणाकडे जाई ती दुःख शमवाया, कुणाकडे जाई ती दुःख शमवाया. जीवावर येतं तिला निरोप द्याया, जीवावर येतं तिला निरोप द्याया. धन्यवाद.